सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर इथे काटापदराच्या साडीवरचं ब्लाऊज आहे, तर त्याची आपल्याला पाठीमागील गळ्याची खूप सुंदर अशी डिझाईन करायची आहे. आणि इथं साडीतील कपडाही घेतलेला आहे आणि एका साईडची नखी पण कट करून घेतलेली आहे. तर आता माप बघूया. तर या ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच प्लस त्यामध्ये एक इंच आपल्याला शिलाई मार्जिन वाढून घ्यायचे म्हणजे पंधरा इंच. त्यानंतर आपण रुंदी बघूया. तर हे जे ब्लाऊज आहे ते आपला चौतीस साईजचा आहे. चौतीसचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे म्हणजे साडेआठ इंच आणि त्याच्या पुढे शिलाई मार्जिनसाठी आपल्याला दोन इंच वाढवून घ्यायचं आहे. एकूण रुंदी येते साडेदहा इंच. त्यानंतर आपण इथं शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच आणि मुंढा घेतलेला आहे सहा इंच आणि मुंढ्याला दीड इंचावरती गोलाकार देऊन घेतलेला आहे. तर आता गळ्याची रुंदी घ्यायचं आहे. गळ्याची रुंदी आहे अडीच इंच. पाठीमागील गळ्याची उंची आहे नऊ इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन अर्धा इंच. तर आता खालच्याही साईडने गळा अडीच इंच आला पाहिजे. गळा आपण मार्किंग करून घेऊयात. आता इथं मला पॅच तयार करायचा आहे. अगोदर जेवढा गळा आहे तेवढी मार्किंग करून घेते म्हणजे तुम्हालाही समजेल व्यवस्थित. तर जेवढा गळा होता तेवढा मार्किंग करून घेतला. आता खाली डिझाईन करायची आहे, त्यासाठी मला आणखी इथं गळ्याची उंची वाढवायचं आहे. तर इथे डिझाईनसाठी मी दीड इंच वाढवलं. डिझाईन म्हणजे खाली पॅच करायचं आहे. पॅच लावण्यासाठी मी दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे गळ्याच्या उंचीमध्ये, दीड इंच यामध्ये आपल्याला पॅच तयार करायचा आणि वरच्या साईडने आपला गळा जेवढा आहे तयार होतो. त्यानंतर आपल्याला पॉईंट द्यायचे आहेत. एक पॉईंट दिला अडीच इंचावरती, दुसरा पॉईंट द्यायचा आहे साडेसात इंचावरती. जेवढी आपण गळ्याची उंची घेतली आहे दीड इंच वाढवून त्याच्यासहित आपल्या गळ्याला आकार द्यायचा आहे. वरच्या साईडने अर्धा इंच आणि खालच्या साईडने दीड इंचावरती पॉईंट दिलेला आहे आणि असा आपल्याला गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. गळा उंचीला आणि रुंदीमध्ये मोठाच पाहिजे, कारण आतमधून एक आपल्याला पॅच लावायचा आहे त्यामुळे. तर इथं गळ्याची मार्किंग करून घेतलेलं आहे आहे मस्त असा गळा आलेला आहे. तर आतमध्ये आपल्याला पॅच तयार करायचा आहे. जे आपण दीड इंच घेतले ना, तर ह्याच्याबरोबर आपल्याला पॅच तयार करायचा आहे. पानाचा आकार देऊन घ्यायचा. इथं पानाचा आकार देऊन घेतला आणि इथं आतमध्ये जो गॅप आहे ना त्या ठिकाणी शिवत असताना एक छोटासा पॅच तयार करून लावायचा आहे. आता आपल्याला बाहेरच्या साईडनी पूर्ण गळ्याला दीड दीड इंचावरती पॉईंट द्यायचे आहेत. मोठा पॅच तयार करायचा आपल्याला साईडनी. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे या ब्लाऊजचा आणि साडीचं, त्यामुळे खूप सुंदर डिझाईन दिसेल. लुक खूप छान आला होता डिझाईनचा. शेवटी फायनल लुक पहा तुम्ही, मस्त अशी डिझाईन आहे. तिथं पॅच तयार करून घेतला म्हणजे मार्किंग करून घेतली. तर आता आपण गळा कट करून घेऊया. सॉरी, या ठिकाणी व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे. तर मी गळा आतमधला कट करून घेतला आणि पॅच पण कट करून घेतलेला आहे. त्यानंतर कॅनव्हास घेतलं आणि जसा गळा आहे त्यानुसार ठेवलेला आहे. बरोबर ठेवायचं गळ्याबरोबर वरच्या साईडने आणि खालच्या साईडने, आणि मार्किंग करून घ्यायचं आहे. एक वरचा कॅनव्हासचा पदर बाहेर काढायचा आणि जसं आहे तसं मार्किंग करून घ्यायचं आहे.
हे पहा या पद्धतीने. आणि बाहेरच्या बाजूने पण आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. हा पॅच आपला तयार होतो. तर आता घडी जी आहे ती उलट्या साईडने करायची, म्हणजे ज्या साईडने आपण मार्किंग केलेली आहे त्या साईडने करायची आणि कट करून घ्यायचं आहे. आपण पा बाहेरच्या बाजूने जो मार्किंग केलेला भाग आहे ना तो कट करून घ्यायचा, आतमधला नाही कट करायचा गळ्याचा भाग, तो नंतर कट करायचा आहे. तर इथून कट करून घेते मी असं. तर मोठा पॅच तयार आहे. तर आता छोटा पॅच आपण कॅनव्हासवरती वाढवून घेऊया. हा तुम्हाला कट करताना दाखवलेला नव्हता, स्किप झाला होता माझ्याकडून व्हिडिओ, परंतु हा कट केलेला होता मी, जसा मार्किंग केला तसाच कॅनव्हासवरती ठेवायचं. वरची बाजू कोणती आहे त्या साईडने जेवढं आहे तेवढं मार्किंग करायचे आणि खालच्या बाजूने एक इंच एक्स्ट्रा ठेवून आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. एक्स्ट्रा घ्यायचे एक इंच आणि आता कट करून घेऊया. आणि हा छोटा पॅच आहे ना कॅनव्हासवरती कट केलेला तो आपला अस्तरवरती पण कट करून घ्यायचा आहे आणि मोठा पॅच फक्त आपल्याला कॅनव्हासवरती आणि साडीतील कपड्यावरती कट करायचा आहे. वरची जी बाजू आहे ना ती समजावी यासाठी मार्किंग करून घेतलेला आहे. तर आता मोठा पॅच आपण साडीतील कपड्यावरती कट करून घेऊया. तर साडीतील कपडा जो आहे तो साडेपाच इंचचा आहे. तर असं मी फोल्ड करते आणि थोडे दोरे वगैरे आहेत ते कट करून घ्यायचे, ओढायचे नाहीत दोरांना, कट करून घ्यायचं. आणि हा मोठा पॅच ठेवून मी इथून कट करून घेते. आणि एक्स्ट्रा जो कपडा आहे ना तो बाहीच्या डिझाईनसाठी लागणार आहे मला. तर असा पॅच तयार करून घेतला. आता ह्याला शिवत असताना आपण जोड देऊन घेणार आहोत. आणि हा जो छोटा पॅच होता ना तो अस्तरवरती मी कट करून घेत आहे. आणि हा जो छोटा पॅच आहे ना तो आपल्याला जी नखी मी बाजूला ठेवलेली आहे त्या नखीवरती कट करून घ्यायचा आहे. सध्या असंच कट करून घेते, शिवल्यानंतर एक्स्ट्रा कपडा आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर आपले सर्व भाग कट करून तयार आहेत. तर आता आपण शिवायला घेऊया. सुरुवातीला आपण पाठीमागलचा भाग शिवायला घेऊया, नंतर हे पॅच जोडून घेऊयात. तर पाठीमागलचा भाग घ्यायचा आहे. अगोदर आपल्याला अस्तरचा भाग खालच्या साईडने ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती ब्लाऊज पीसचा भाग ठेवायचा आहे. ब्लाऊज पीसच्या भागाची वरच्या साईडने सरळच बाजू आली पाहिजे. त्यानंतर अस्तरच्या साईडने करून घ्यायचा आहे आणि पूर्ण भागाला शिलाई देऊन घ्यायची. शिलाई देण्या अगोदर मी काय करते, पिना लावून घेते गळ्याला सर्व साईडनी, म्हणजे कसं आपल्याला शिलाई देता येते व्यवस्थित आणि गळाही फाकणार नाही. जसं आपण गळा कट केला आहे तसाच आपल्याला गळा मिळतो. आणि जर आपण पिना न लावता जर शिलाई दिलं तर गळा फाकतो तर नाही तर लहान तर होतो. त्यामुळे या पिना लावा, छान गळा येतो शिवण्यामध्ये. जसं पूर्ण गळ्याला अगोदर शिलाई देऊन घेते आणि पूर्ण साईडने पण आपल्याला शिलाई देऊन घेऊन एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आहे.
पूर्ण भागाला शिलाई देऊन घेऊन झाली की मग एक्स्ट्रा कपडा कट करून टाकायचा गळ्याच्या आतमधला आणि साईडचा पण कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. साईडचा पण कपडा कट करून घेतला, त्यानंतर डाचाला शिलाई देऊन घ्यायची. तर डाचाला शिलाई देण्यासाठी आपल्याला शोल्डरचं सेंटर घ्यायचं आणि खालच्याही साईडने फोल्ड करायचं. डाचाची उंची घ्यायची चार इंच आणि रुंदी घ्यायची अर्धा इंच. डा शोल्डरचं सेंटर घेतल्यामुळे आपले दोन्ही साईडचे डाच जे आहेत ते एकदम मस्त येतात आणि साईडला जात नाहीत किंवा आतमध्ये येत नाहीत, दोन्ही साईडचे बरोबर येतात. डाच दिल्यानंतर थोडंसं खाली येतं, ते आपल्याला असं थोडं कट करून घ्यायचं, जास्त नाही, एक पाव इंचापर्यंत कट करून घ्या. आतमध्ये कट करायची गरज नाही, फक्त बाहेरच्या साईडनं आपल्याला कट करून घ्यावं लागतं. तर इथं आपला पाठीमागलचा भाग तयार आहे. तर आता आपण हा पॅच तयार करून घेऊया मोठावाला. तर जी मार्किंग आहे ती आपल्याला दुसऱ्याही साईडने उमटवून घ्यायची आहे, म्हणजे ओढून घ्यायचं दिसतंय त्यानुसार. आता हा साडीतील कपडा जो आहे तो आपण जॉईंट करून घेऊया. सरळ बाजू सरळ बाजूनेच ठेवायची आणि शिलाई देऊन घ्यायची आहे. वरच्या साईडने दोन्हीच्या उलट्या बाजू आहेत आणि आतल्या साईडने सरळ बाजू आहे आणि तिथून शिलाई देऊन घ्यायची एक पाव इंचावरती. तर इथं जोड देऊन घेतलेला आहे आपण अशा पद्धतीने. आता हा उलट्या साईडने करायचा आणि जो आपण पॅच तयार केलेला आहे तो उलट्या साईडने ठेवायचा आहे. बरोबर सेंटर सेंटरवरती आलं पाहिजे. आता पिना लावून घेऊया आणि पॅचला आपण शिलाई देऊन घेऊया. आता जी आपल्याला शिलाई द्यायची आहे ती मार्किंग केलेली आहे, त्या मार्किंगच्या थोडंसं बाहेरून शिलाई द्यायचं आहे. मार्किंगच्या बाहेरून पाव इंचावर शिलाई देऊन घ्यायचं आहे. मार्किंगहून शिलाई देऊ नका, कारण पॅच लहान होतो, आपल्याला व्यवस्थित येत नाही. त्यामुळे जी मार्किंग आहे ती सोडून बाहेरच्या बाजूने पाव इंचावर अशी शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला पॅच बरोबर येतो. अशा पद्धतीने आपण एकसारखी शिलाई देऊन घेत आहोत मार्किंगच्या बाहेरून. त्यानंतर आतमधला जो कपडा आहे साडीचा आणि कॅनव्हासचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जी मार्किंग आहे ना तिच्या आतमधून कट करून घ्यायचं आहे, मार्किंगहून कट करू नका, कारण पाव इंच का होईना आतल्या साईडने शिल्लक पाहिजे कॅनव्हासचा भाग. या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि बाहेरच्या बाजूने पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बाहेरच्या बाजूने कट करण्या अगोदर मी शिलाई देऊन घेते, नंतर कट करून घेते. आता मी आहे तीच रीळ वापरलेली आहे. जर तुम्हाला पॅचला लेस वगैरे लावायची नसेल तर तुम्हाला इथं रीळ बदलावी लागेल, जसा पॅचचा कलर आहे त्यानुसार तुम्हाला दोरा बदलून घ्यावा लागेल. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, माझ्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न अवेलेबल आहेत. ज्यांना पॅटर्न घ्यायचे आहेत त्यांनी मला व्हॉट्सअपवरती मॅसेज करा. स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्हाला मॅसेज करायचा आहे. हा छोटा पॅच आता आपण शिवून घेऊया. जी आपण मार्किंग केली होती वरच्या साईडने आहे म्हणून त्या त्या साईडने ठेवलं. कॅनव्हासचे भाग अगोदर खाली ठेवायचे, नंतर अस्तरचे ठेवायचे, नंतर नखी जी आहे त्या नखीचे ठेवलेले आहेत. वरच्या साईडने मी पाव इंचावर शिलाई देऊन घेत आहे. दोन्ही भागांना शिलाई देऊन घेतली की आता एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा. सध्या मी आता एकच भाग तयार करते, या पद्धतीने दुसराही भाग तयार करून घेणार आहे. थोड्या थोड्या अंतरावरती कट देऊन घेतले. कॅनव्हासचा आणि अस्तरचा भाग खालच्या साईडने टाकला, त्यानंतर मग वरच्या साईडने नखीचा भाग घेतलेला आहे आणि अशी वरच्या साईडने एक शिलाई देऊन घ्यायचं आहे. आता उलट्या साईडने करून अस्तर बरोबर आणि कॅनव्हास बरोबर नखीचा कपडा मी कट करून घेतला. याच पद्धतीने दुसराही भाग तयार करून घेणार आहे. तर इथे लेस लावून घेते मी आता. नाजूक छान अशी लेस घेतलेली आहे, तर ती पॅचला लावून घेते. पॅचला दोन लेस लावायच्या आहेत, त्यामुळे मी एक नाजूक घेतली आणि एक थोडीशी यापेक्षा मोठी आहे. जास्त जाड नका लावू. तुम्हाला लेस लावायची नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला गोट लावून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला लेस लावायचं आहे की गोट लावायचे त्यानुसार तुम्ही लावून घेऊ शकता. तर दुसरा दुसरी पण लेस घेतली आणि लावून घेतली अर्धा इंच अंतर सोडून आतमध्ये. तर याच पद्धतीने दुसराही पॅच तयार करून घेतलेला आहे. दोन्ही पॅच तयार आहेत. तर सर्व आपले पॅच तयार आहेत, पाठीमागलचा भाग तयार आहे. तर जोडून घेऊया आता सर्व भाग एकमेकांना. पाठीमागलचा भाग घेतला तो उलट्या साईडने ठेवलेला आहे, म्हणजे अस्तरच्या साईडने सेंटर बरोबर केला अगोदर आणि वरच्या साईडने बरोबर घेऊन शिलाई देऊन घेते पाव इंचावर. आता जी शिलाई दिलेली आहे ना ही कॅनव्हासवरती दिसत आहे त्याच्याबरोबर मी शिलाई देऊन घेणार आहे. म्हणजे फिनिशिंग पण छान येते आणि व्यवस्थित आपल्याला शिलाई पण देता येते. हे पहा या पद्धतीने. आता इथं गळ्याच्या कोण्यापाशी आलं की सुई आतमध्ये ठेवायची, टंचन उचलायचं आणि हा भाग फिरवून घेऊन शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे इथं कोणा छान येतो आणि मस्त पण दिसतो. पॅचला शिलाई देताना ओढू नका, ओढल्यानंतर चुन्या पडतात, त्यामुळे अजिबात कोणत्याच भागाला ओढ ओढायचं नाही. तर शिलाई देऊन घेतली. आता थोड्या थोड्या अंतरावरती कट देऊन घेते. कोण्याच्या ठिकाणी व्यवस्थित कट देऊन घ्या, नाहीतर मग पलटी व्यवस्थित होणार नाही, चुन्या पडतात. कोण्याच्या ठिकाणी बरोबर असा कट देऊन घ्यायचा आहे. एक एक दीड दीड इंचाच्या अंतराने असे कट द्यायचे आहेत छोटे छोटे शिलाईच्या अर्ध्यापर्यंत. त्यानंतर हा पॅच आपण पलटी करूया. सरळ साईडने पलटी करायचा आहे, म्हणजे पॅच पण वरच्या साईडने सरळ येतो या पद्धतीने. हे पहा किती मस्त छान सोपी डिझाईन आहे, मस्त शिलाई देऊन घेऊ आता. मी दोरा बदललेला नाही कारण मला दोन्ही साईडने लेस लावायची आहे, गळ्याच्या आतमधून पण आणि बाहेरून पण. तुम्हाला जर गळ्याच्या आतमधून लेस लावायची नसेल तर दोरा तुम्हाला पॅच जसा आहे तसाच घ्यावा लागेल. तर इथं मी पूर्ण गळ्याला अशी व्यवस्थित शिलाई देऊन घेते, ओढायचं नाही, ओढलं की चुन्या पडतात, त्यामुळे जेवढं होईल तेवढं सावकाश शिलाई देऊन घ्या, फिनिशिंग छान येते. एका साईडने शिलाई दिली की पॅचला मी दुसऱ्याही साईडने शिलाई देऊन घेते लगेच. जी अगोदरची शिलाई आहे त्याच शिलाईहून शिलाई द्यायची, दुसऱ्या शिलाई देऊ नका बाई बाजूने किंवा आतमधून, त्याच शिलाईहून शिलाई द्यायच्या म्हणजे व्यवस्थित येतात आणि दिसत पण नाही जास्त करून त्या शिलया. या पद्धतीने शिलाई देऊन घेतली. पॅचला थोडासा कपडा कमी पडला होता त्यामुळे तिथे जोड दिलेला आहे एका साईडने. तर दुसरे पॅच घेतलेले आहेत छोटे आतमध्ये लावण्यासाठी आणि जो ब्लाऊज कट करताना छोटा पॅच निघालेला होता तो घ्यायचा आहे आणि असं ठेवून मार्किंग करून घ्यायचं आहे आणि जी मार्किंग केलेली असते त्यावरूनच आपल्याला हा पॅच लावून घ्यायचा असतो. असं जर आपण मार्किंग करून पॅच लावले ना बरोबर येतात, कमी जास्त वगैरे असं काही होत नाही. एका साईडचा पॅच कमी झाला, एका साईडचा पॅच जास्त झाला असं काही होत नाही. त्यामुळे अगोदर अशी मार्किंग करून घ्यायचं, नंतर हे पॅच लावून घ्यायचे आहेत. हे पहा असे व्यवस्थित ठेवायचे खालच्या बाजूने त्या मार्किंग बरोबर आणि गच्च पकडून शिलाई द्यायचे. गच्च पकडा किंवा पिना लावून घ्या, चालतं. मी पिन लावून घेते नेहमी, म्हणजे हलत नाहीत पॅच. त्यामुळे अगोदर दोन्ही साईडचे पॅच जे आहेत ते व्यवस्थित ठेवून पहा, सेट करा, नंतर मग पिना लावून घ्या. दोन्ही साईडचे पॅच व्यवस्थित सेट केलेले आहेत. आता मी शिलाई देऊन घेते. अगोदर लॉक करायचं सुरुवातीला आणि व्यवस्थित सावकाश शिलाई देऊन घ्यायची आहे. बरोबर लागले पाहिजे दोन्ही साईडचे पॅच, कोणता कमी कोणता जास्त असं नका, कारण व्यवस्थित वाटणार नाही डिझाईन. दोन्ही साईडचे तेवढ्याच अंतरावरती लागले पाहिजेत, समान अंतरावरती, छान दिसते डिझाईन. हे पहा मी कसे पॅच लावलेले आहेत, एक समान अंतरावरती जी मार्किंग केलेली होती बरोबर त्या मार्किंगवरूनच लावलेले आहेत. आता अगोदर आपण लेस लावून घेऊया आणि छोटा एक पॅच तयार करायचा आहे आपल्याला आतमध्ये, तो शेवटी करूया. गळ्याच्या साईडने मी अगोदर एक छोटी लेस लावणार आहे, जी की पॅचला आपण वरच्या साईडने लावली होती तीच, म्हणजे नाजूक अशी लेस छान दिसते.
गळ्याच्या कोण्यापाशी लेसला छोटीशी चुनी देऊन घ्यायचं आहे, त्यामुळे कोना छान दिसतो. बाहेरच्या साईडने लेस लावून घेऊयात. पॅचला दुसरी लेस लावली होती ना, तीच लेस इथं लावून घ्यायची आहे. तर या पॅचला आपल्याला दोन शिलाई द्याव्या लागतील, एक गळ्याच्या साईडने आणि एक बाहेरच्या साईडने. अगोदर मी गळ्याच्या साईडने शिलाई देऊन घेते. न जिथून आपण पॅच लावलेला आहे बरोबर असं सेंटरवरती लावायचे, म्हणजे कपडा आज कपड्याचा जो कट आहे ना तो बरोबर या लेसच्या सेंटरवरती गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला लेस लावायचा आहे, नाहीतर मग थोडंसं आतमधून घेचाल मग कपडा बाहेरच्या साईडने दिसेल, दोरे वगैरे निघतील. असं नाही करायचं आपल्याला, व्यवस्थित बरोबर सेंटरवरती जो कट आहे तो गेला पाहिजे. दोन्ही साईडने व्यवस्थित आपण शिलाई देऊन घेऊया. इथे एक कोण्यापाशी मी चुनी देऊन घेतली. लेसला आपण दुसऱ्याही साईडने शिलाई देऊन घेऊयात. लेसला आपण दुसऱ्याही साईडने शिलाई देऊन घेऊया. तर इथं छोटा पॅच तयार करून लावायचा आहे आतमध्ये. तर त्यासाठी इथं मी दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत, एक नखीची आहे तीन बाय तीनची आणि दुसरी पण आहे साडीतील कपड्याची. तर याला असं त्रिकोणी करायचं आहे आणि शिलाई देऊन घ्यायचं आहे. हे पहा, असं एकमेकांवरती ठेवायचं आहे, थोडासा गॅप सोडून या दोन्हीच्या आतमध्ये. तर आता मी एक एक तयार करून घेते, अगोदर तुम्हाला दाखवते. इथं असं ठेवायचं आहे. तर एकेकांना शिलाई द्यायचं आहे, एकदा दोन्हींना पण शिलाई देता येत नाही. या पद्धतीने अगोदर शिलाई देऊन घेते आणि दुसऱ्याही साडीतील कपड्याचा जो आहे त्याला पण शिलाई देऊन घेते. नाही, तो वरच्या साईडने ठेवूया, असा डायरेक्ट शिलाई देऊन घेऊया अशी दोघांना पण एकसाथ. खालच्या साईडने जो एक्स्ट्रा कपडा होता तोही मी कट करून घेतला. आता पाठीमागील भाग घेऊया आणि बरोबर असं सेंटरवरती ठेवून असं व्यवस्थित शिलाई देऊन घेऊया. लॉक करायचं अगोदर सुरुवातीला आणि शेवटी एक लॉक करून घ्यायचं, म्हणजे हा पॅच व्यवस्थित बसतो, निघत नाही.
तर असा मस्त पॅच लावलेला आहे आतमध्ये, छान दिसतं कॉम्बिनेशन असं. तर आता आपल्याला कमरेच्या भागाला पट्टी लावायची आहे. पट्टी लावा किंवा कमरेच्या भागाला गोट जरी लावला तरी चालतो. माझ्याकडे साडीतील कपडा अवेलेबल नाही आहे, परंतु मला बाहीला डिझाईन करायची आहे त्यामुळे ठेवलेला आहे, म्हणून इथं मी कमरेच्या भागाला पट्टी लावते. तुम्हाला गोट लावायचा असेल तर गोट पण लावून घेऊ शकता. पट्टी दोन इंचाची आहे. पट्टीला एका साईडने पाव इंच फोल्ड करून शिलाई देऊन घेतलेली आहे आणि इथून आपण दाब शिलाई देऊन घेऊया. नंतर ही पट्टी खालच्या साईडने फोल्ड करून शिलाई देऊन घेते. खालच्या साईडने शिलाई देते आणि नंतर वरच्या साईडने मी हात शिलाई करून घेते, कारण फिनिशिंग छान येते खालच्या साईडने शिलाई दिल्यामुळे. पट्टी लावून झालेली आहे. तर आता आपल्याला लटकन तयार करायचे आहेत. त्यासाठी नखीचे दोन भाग घेतलेले आहेत आणि प्लेन चे दोन घेतलेले आहेत. तर इथं ठेवून मी शिलाई देऊन घेते. दोन्ही एकमेकांवरती ठेवते, असे थोडेसे गॅप सोडून त्रिकोणी करून आणि शिलाई देऊन घेते. दुसऱ्याही भागाला लगेच आपण शिलाई देऊन घेऊया. या पद्धतीने जोडून घ्यायचे एकमेकांना या. आणि दोरी घेऊया आता, रेडीमेड दोरी. ज्या साईडने त्रिकोण आहे त्या साईडने कमी आणि ज्या साईडने जॉईंट आहे त्या साईडने अशी जास्त दोरी ठेवायचं आणि अशी त्रिकोणामध्ये इथे एक आणखी शिलाई देऊन घ्यायचे. लॉक करायचं दोन्ही साईडने. दुसरंही लटकन तयार करून घेऊया, शिलाई देऊन घेऊया याला पण. आणि साईडचा एक्स्ट्रा कपडा कट करायचा आणि लटकन पलटी करून घ्यायचं. तयार झालं मग आपलं लटकन. असं कट करायचं आणि पलटी करून घ्यायचं व्यवस्थित. तुम्हाला सिंगल कपड्याचं करायचं असेल लटकन सिंगल करा, किंवा असं थोडासा म्हणजे दिसतं छान दिसतं असं पण केल्यानंतर नखीचा भाग आणि प्लेन थोडं दिसलं की असं मस्त दिसतं. त्यामुळे मी हे लटकन केलेलं आहे, मस्त दिसत आहे, सुंदर. तर अशाच पद्धतीने आपण दोन्हीही लटकन तयार केले. अडीच इंचावरती लावायचं आहे, टेपनी मोजून लावून घ्या. अडीच इंच म्हणजे दोन्ही साईडने बरोबर लावलं जातं, एका साईडने कमी एका साईडने जास्त असं काही करायचं नाही. दोन्ही साईडने व्यवस्थित असं लॉक करून घ्यायचं आहे. दुसऱ्याही साईडने लावून घेते अडीच इंचावरतीच. आता शेवटी फायनल लुक पहा डिझाईनचा, खूप छान छान डिझाईन झालेली आहे, मस्त. कस्टमरचा ब्लाऊज आहे, त्यांनी हळदी कुंकवासाठी ही साडी घेतली होती. मेहंदी कलरची साडी आहे आणि रेड कलरचा, म्हणजे रेड पण नाही, पिंक राणी कलर असा आहे. छान आहे कॉम्बिनेशन, मस्त डिझाईन झालेली आहे, कलर कॉम्बिनेशन छान आहे, त्यामुळे डिझाईन पण सुंदर दिसत आहे.
आता इथे आपण फायनल टच देऊया. तर इथं माझ्याकडे शो बटन आहे ते इथं लावणार आहे मी. शो बटन लावा किंवा तुम्ही पॅच वगैरे असतात ते पण लावले तरी चालतात. पहा किती मस्त दिसत आहे फायनल लुक. पहा डिझाईनचा सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे, मस्त मस्त. तर दुसरे एक पॅच आहेत माझ्याकडे, हे पण लावू शकता आपण, आपल्याला जे आवडेल ते आपण आपल्या आवडीनुसार लावून घेऊ शकतो. तर मी तुम्हाला ठेवून दाखवते. हे पहा या पद्धतीने असं बरोबर सेंटरवरती लावायचं आणि शो बटन एक वर लावलेलं आहे, छान दिसते. इथे आपली डिझाईन कंप्लीट झालेली आहे. फायनल लुक खूप छान आलेला आहे डिझाईनचा, मस्त दिसत आहे. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.